प्रकारासंदर्भात आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी आढावा घेतलेला आहे, ते देखील पाहूया.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आमदार Jitendra Awhad यांनी मनुस्मृतीच्या विरोधात महाडमध्ये आंदोलन छेडलं. मात्र हेच आंदोलन करत असताना त्यांच्याकडून बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो देखील फाडण्यात आला. याच गोष्टी याच गोष्टीवर प्रतिक्रिया देण्यासाठी आपल्यासोबत दलित समाजाचे काही सामाजिक कार्यकर्ते आहेत. सर, कशा प्रकारे पाहताय आपण या संपूर्ण घटनेकडे?
मनुस्मृती, सर्वप्रथम मनुस्मृती गेली खड्ड्यात. ते मनुस्मृतीचा धिक्कार सर्व महाराष्ट्राच्या लोकांनी वेळोवेळी केलाच आहे. सर्व देशाच्या लोकांचा आहे, बहुजनांचा मनुस्मृतीला धिक्कारच आहे. परंतु जितेंद्र आव्हाडांनी ज्या पद्धतीने काल आज चौदार तळ्यावरती केलं, त्याच्यामध्ये त्यांनी ज्या पद्धतीने मनुस्मृती फाडतो म्हणून जे बाबासाहेब आंबेडकरांचा त्याच्यावरची फोटो फोटो फाडला, तो फाडत असताना त्यांच्या आजूबाजूला असंख्य कार्यकर्ते होते. चूक एका माणसाकडून होते. सर्वच्या सर्व लोकांनी जाणीवपूर्वक तो फोटो फोटो फाडल्याचा त्या त्या व्हिडिओमध्ये दिसत आहे. त्याच्यामुळे अतिशय उत्स अतिउत्साह किती माणसाला नडू शकतो, अति कॉन्फिडन्स किती नडू शकतो, ते म्हणतात ना नटसम्राटगिरी करण्याच्या नादामध्ये हे झालेलं आहे. आणि आता त्या ज्या पद्धतीने ते माफी मागतायत किंवा काय करतायत, ही अतिशय दुर्दैवी, अतिशय निंदनीय घटना आहे. मागासवर्गीय दलित बहुजन समाज या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतो, जितेंद्र आव्हाडांचा तीव्र शब्दात निषेध करतो. आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या महाराष्ट्रात ज्या पद्धतीने एका आमदाराकडून अपमान होतोय, एका माजी मंत्र्यांकडून अपमान होतोय, ही गोष्ट या देशाला, या महाराष्ट्राच्या संस्कृतीला, बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या घटनेला, त्यांच्या संविधानाला कालिमा फासणारी घटना घडलेली आहे. त्यामुळे या घटनेचा जेवढा आणि Jitendra Awhad असतील, त्यांचे कार्यकर्ते असतील, यांचा जेवढा निषेध करू तेवढा कमी आहे. या गोष्टीबद्दल त्यांनी स्वतःला जी शिक्षा करून घ्यावी किंवा आदरणीय शरद पवार साहेबांनी जे त्यांना पुत्र म्हणतात, ते ही ह्या अशा म्हणजे जातीय ज्या वाद असतात जे पवार गटांकडून केले जातात, जे शरद पवार साहेबांकडून केले जातात वेळोवेळी, ह्यामध्ये पण कुठे कुणाचा हात आहे का की त्यांना कोणी करायला सांगितलं का? ही घटना तिथे जाऊन करण्यामध्ये त्यांना जर हे हे करायचं होतं, मनुस्मृती दहन करायचं होतं, तर वेगवेगळ्या त्या चैत्यभूमी होती, इथे बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा होता व त्यांच्या कार्यालय होती, पण चौदार तळ्यावरती जाऊन जातीयवाद भडकवणे ही गोष्ट करण्यासाठी त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडणे, हे याच्या मागे नेमकं काय त्यांचा हेतू आहे हे शोधण्याचं कारण आहे. त्यामुळे माझी मातंग समाजाचा मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून माझी विनंती आहे की या गोष्टीच्या मागची सखोल चौकशी पोलिसांनी करावी आणि त्यांनी किती जरी माफी मागितली तरी आमच्या सर्वांच्या भावना दुखावल्या आहेत, त्यामुळे त्यांच्यावरती गुन्हा दाखल व्हावा आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई झालीच पाहिजे. आणि जर कारवाई नाही झाली तर सकल मातंग समाज, समाज संपूर्ण बहुजन समाज हा रस्त्यावर उतरेल आणि त्यामध्ये त्यानंतर कायदा व सुव्यवस्थेची जिम्मेदारी ही सरकारची असेल.
सर, तुम्ही कशा